प्राथमिक शाळा असो किंवा माध्यमिक शाळा असो, ही शाळा ह्या शाळा ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांचा भविष्यात चांगल्याचा चांगल्यासाठीचा यशस्वी करण्यासाठीचा एक भक्कम पाया उभा करणारी शाळा असते. आणि आजची ही परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की पटसंख्येमुळे काही ठिकाणी जिल्हा परिषद शाळा बंद पडणे, माध्यमिक शाळेमध्ये पटसंख्या कमी होणे आणि यांसाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवणं ही काळाची गरज आहे. विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून असतील, राजकीय संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, यांच्याकडून जिल्हा परिषद शाळा आणि माध्यमिक शाळेंचं महत्त्व हे जनमानसामध्ये पोहोचवणं ही काळाची गरज झालेली आहे. आणि निश्चितपणाने अशा उपक्रमामुळेच आपण जनमानसामध्ये पोहोचू शकतो. मी पुन्हा एकदा या विद्यार्थी संघटनेचा मी आभार व्यक्त करेन. आणि या शाळेचे माजी विद्यार्थीच आपण आणि व्यासपीठावरती मला वाटतं सर्वच जण ह्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. कुणी अधिकारी आहेत, कुणी रिटायर झालेले अधिकारी आहेत, सेवानिवृत्त आहेत, कुणी राजकारणामध्ये आपलं वर्चस्व या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. म्हणजे ही शाळा आम्हाला काय देऊ शकते की सर्वोच्च पदावरती जाण्यासाठी चा मार्ग मोकळा करणारी शाळा आहे. म्हणून भविष्यात या पंचक्रोशीतल्या गावातील सर्व लोकांनी, पालकांनी असा विचार केला पाहिजे की मी या शाळेमध्ये शिकलो, माझीही मुलं या शाळेमध्ये शिकली पाहिजेत. या दृष्टिकोनातून सर्वांनी पावलं उचलली. आज शोकांतिका वाटते की काही ठिकाणी आपण पटसंख्येचा विचार केला तर समोर जर आपण मुलांची गावं, मला वाटतं एक दोनच गावांची नावं आहेत, तर त्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. मी आवर्जून या ठिकाणी सडुरे शिराळे ग्रामपंचायतीचा उल्लेख करेन की आम्ही जिल्हा परिषद शाळेत पटसंख्या वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवलेले आहेत. आमच्या लगतच्या ग्रामपंचायतीने आरुळेने सुद्धा तसे राबवा ते राबवावे, निमारुळेने राबवावे, जेणेकरून जिल्हा परिषद शाळेमध्ये ही मुलं शिकल्यानंतर पाचवीपासून ह्या शाळेमध्ये ती यायला लागतील, त्यांना त्याची आवड निर्माण होईल. आणि म्हणूनच आपण सर्वांनी सकारात्मक भूमिका ठेवली पाहिजे. आम्ही सुद्धा तुम्हाला सहकार्य करण्यासाठी पुढाकार घेऊ. मुख्याध्यापक असतील, इथले शिक्षक वर्ग असतील, आमच्या काळातले पण काही शिक्षक या ठिकाणी आहेत, आम्हाला शिकवायला होते. चांगल्या प्रकारचं शिक्षणसुद्धा आपल्या माध्यमिक शाळामध्ये मिळतं. असं प्रबोधन आपण घराघरामध्ये करणं गरजेचं आहे आणि या शाळा टिकणं आपल्यासाठी काळाची गरज आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्याला या उपक्रम राबवणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी त्यांचा आभार व्यक्त करतो. काही पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचं मी आवर्जून नाव घेईन. विठ्ठल रावराणे असतील, किशोरजी कदम असतील व इतर जे आज या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु त्यांचाही मोलाचा हातभार, किशोरजी रावराणे असतील किंवा प्रमोदजी रावराणे असतील, यांचा मोलाचा हातभार या कार्यक्रमाला या ठिकाणी लागलेला आहे. अशा सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला पुढील वाटचालीस सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.